का ठरला चार नोव्हेंबर भारतीय शेअर बाजाराचा ब्लॅक मंडे? बाजारातील नोव्हेंबर सिरीजचे पहिले ट्रेडिंग सत्र लाल रंगात सुरू झाले आणि बाजार मात्र तसाच खाली घसरत राहिला. आज शेअर बाजारात मोठी घसरण पाहायला मिळाली. अमेरिकेत राष्ट्रपती पदाच्या निवडणुका, एफ आय आय आणि सावध गुंतवणूकदारांनी केलेली विक्री यामुळे आज बाजारात चौफेर विक्री आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. त्यामुळे निर्देशकांवर मोठा दबाव होता. जर आपण पाहिलं पूर्ण तर दोन्ही बेंचमार्क निर्देशकांमध्ये सुमारे दोन दोन टक्क्यांची घसरण झाली आणि ही साधारणतः मोठी घसरण म्हणता येईल. व्यवहाराच्या शेवटी निफ्टी तीनशे नऊ अंकांनी घसरला आणि तेवीस हजार नऊशे पंच्याण्णववर तो बंद झाला. सेन्सेक्स नऊशे एक्केचाळीस अंकांनी घसरून अठ्ठ्याहत्तर हजार सातशे ब्याऐंशीवर बंद झाला आणि निफ्टी बँक चारशे अठ्ठावन्नवर अंकांनी घसरून एक्कावन्न हजार दोनशे पंधरावर बंद झाला. इंडिया व्ही एक्स I पाच टक्क्यावर बंद झाला. सेन्सेक्स क्लोजिंगचा जर विचार केला तर आपण पाहूया की सेन्सेक्स क्लोजिंगमध्ये कोणते शेअर्स जे सर्वाधिक घसरले. यामध्ये सेन्सेक्समधील तीस शेअर्सपैकी चोवीस शेअर घसरणीसह आणि सहा शेअर्स वाढीसह बंद झालेले आपल्याला आज पाहायला मिळाले. याशिवाय निफ्टीमधील पन्नास शेअरपैकी बेचाळीस शेअर घसरले आणि केवळ आठ शेअर्स वाढीसह बंद झाले. हे साधारणतः आज पूर्ण जे आहे ते दिवसाचं होतं. तर त्याप्रमाणे आज आपण काय घडामोडी घडली दिवसामध्ये, तर आज अदानी पोर्ट्समध्ये सेन्सेक्समध्ये सर्वाधिक तीन पॉईंट तेवीस टक्क्यांची घसरण झालेली आज आपल्याला पाहायला मिळाली. यानंतर रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये तीन टक्के, सन फार्मामध्ये दोन पॉईंट अडुसष्ट टक्के, बजाज फिनसर्व्हिसमध्ये दोन पॉईंट त्रेपन्न टक्के आणि एन टी पी सीमध्ये दोन पॉईंट पंचेचाळीस टक्क्याची घसरण आज पाहायला आपल्याला मिळाली. तर महिंद्रा अँड महिंद्रा आणि टेक महिंद्रा जवळपास दोन टक्क्याच्या वाढीसह बंद झाले किंवा क्लोज झाले असं आपल्याला आज म्हणता येईल. तर बाजाराचा मूड समजून घेता हा जो मूड समजून घेण्यासाठी आपल्याला इंडिया व्ही एक्स I पाहावा लागेल, ज्याला इंडिया अस्थिरता निर्देशांक असे म्हटले जाते. तर काय सांगतो हा निर्देशांक? हा जो निर्देशांक असतो जो निफ्टीच्या पन्नासची जो निफ्टी फिफ्टीची अस्थिरता मोजतो. सकाळी आज अकराच्या सुमारास त्यात दहा टक्क्यांनी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली.
बाजारात जितकी भीती वाटत होती आणि जी भीती वाढत आहे आणि जी वाढती भीती आहे यावरून लोकांचा बाजारावरील विश्वास पूर्वीच्या तुलनेत कमी झाल्याचे आपल्याला या आजच्या वातावरणावरून दिसून येते. बाजारात सुरू असलेल्या विक्रीमुळे ही जी काही विक्री चालू आहे, लोक सेल करतायत, त्यामुळं असं दिसतंय की लोक घाबरले आहेत आणि याचा सगळ्याचा अंदाज पाहता पुढेही ही विक्री सेल अशीच चालण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेत उद्या पाच नोव्हेंबर हा अध्यक्ष निवडण्यासाठीचा मतदान त्यावेळेस उद्या होणार आहे. माजी अध्यक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प आणि विद्यमान उपाध्यक्ष आणि डेमोक्रॅटिक उमेदवार कमला हॅरिस यांच्यातील चुरशीच्या शर्यतीचे परिणाम जगभरातील ज्या सर्व बाजारपेठा आहेत, ज्या सर्व बाजारपेठा आहेत या सर्वांवर जाणवत आहेत. आणि आपण जर पाहिलं तर आयोवा येथे करण्यात आलेल्या एका नवीन सर्वेक्षणात अमेरिकेच्या डेमोक्रॅटिक ज्या पक्ष आहे, ज्या अमेरिकेचा डेमोक्रॅटिक जो पक्ष आहे त्या पक्षाच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार कमला हॅरिस यांनी रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प यांना मागे टाकले आहे. तर हा सध्याचा जो आपण आहे तो कल पाहतो आहे आणि आपण पाहतो की काही बाजार विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की जर कमला हॅरिस यांचा विजय झाला किंवा ते जर ही निवडणूक जिंकले तर ही भारतासाठी एक चांगली बातमी ठरणार आहे. फिलिप कॅपिटलने अलीकडे एका सर्वेक्षणामध्ये किंवा एका नोटमध्ये म्हटलं आहे की ट्रम्प जिंकले तर इक्विटी मार्केटवर अधिक चांगला परिणाम होऊ शकतो. म्हणजे आपण पाहिलं की दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांचा हा वेगवेगळा अनुमान किंवा अंदाज त्यांनी बांधलेला आहे. तर आज काय घडलं नेमकं, तर आज गुंतवणूकदारांचे सहा लाख कोटी रुपयांचे नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळाले. आज बी एस सीवर कंपन्यांचे एकूण बाजार भांडवल चार नोव्हेंबर रोजी चार लाख चारशे बेचाळीस लाख कोटी रुपयांपर्यंत खाली आले, जे त्यांच्या आधीच्या ट्रेडिंग दिवशी म्हणजेच शुक्रवार एक नोव्हेंबर रोजी चारशे अठ्ठेचाळीस पॉईंट दहा लाख कोटी रुपये होते. अशा प्रकारे बी एस सीमध्ये कंपन्यांचे मार्केट कॅप आज सुमारे सहा लाख कोटी रुपयांनी कमी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे सहा लाख कोटी रुपयांची घट झाली असं देखील आपल्याला म्हणता येतील. या सर्वांचा आज आज अभ्यास जर केला, आजचा दिवस आपण पूर्ण पाहिला तर उद्याचा दिवस हा भारतीय शेअर बाजारासाठी सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. जसे जसे तिकडचे कल येतील की कशाप्रकारे ते निवडणूक प्र पार पडते त्यानुसारच इथं मार्केट जे आहे इंडियामधलं किंवा पूर्ण जगातलं हे थोडं वरखाली असण्याचे शक्यता आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.